जम्प. हा,
Turn around,
very good,
jump, turn around, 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 jump.
Very good. ऋतिकासाठी. हा, आणि ऋतिकासाठी खूप कौतुक ऋतिकाचं, कारण ऋतिकानी हा आकृतीबंध स्वतः शोधून काढला. मी तुम्हाला सांगितलं मुलांना विचार करा की आपल्याला आणखी कोणत्या कृती घेता येईल, तर तिने पटकन मला सांगितलं मॅडम जम्प आणि टर्न अराउंडची कृती घेता येईल मला आकृतीबंधामध्ये. तर स्वागत, असं आपल्याला स्वतःहून सुचलं पाहिजे.
दोन,
हा, तुला करायचं सांग आता, तू कोणता पॅटर्न घेणार बाळा? तुला सुचलाय जरा वेगळा. हा
दोन टाळ्या, तीन उड्या.
हा, बरं ठीक आहे, घे तुझा. हा,
दोन टाळ्या, तीन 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 उड्या, दोन टाळ्या,
आता तू थांब, आता बाकीचे करतील. चल, तू काय करणार आता? बघितलं का तू? हा, व्हेरी गुड. हा, आता ते मुलं करतील. आता तू बघ काय करायचं आता.
दोन टाळ्या.
हा, मग करायचंय, मला सांगायचं नाही आता, तुम्ही करायचंय. नाही सात्विक,
तीन उड्या, तीन उड्या.
तीन उड्या आहे की नाही? आउट. हा, आता तू ज्ञानराज घे मग तीन उड्या. हा, आता तू काय करणार?
दोन टाळ्या,
व्हेरी गुड, मस्त. हा, तू काय करणार?
तीन
तीन काय?
उड्या,
हा, मग करायचं आता. आता मी सांगणार नाही, तुम्ही करायचं.
दोन,
कर,
तीन.
करा ना, करा, मला नका सांगू. छान. हा, व्हेरी गुड. आणि विशाल, वे तीन तीन, एक दोन आणि तीन. छान, मस्त. टाळ्या का केतकीसाठी. केतकीने असा स्वतःहून आपल्याला विचार करता आला पाहिजे.
Madam, sit down, sit down, sit down, stand up.
छान.
Sit, sit, sit down, stand up.
अरे हा हा,
Stand up, sit down, sit down, sit down, stand up.
Sit down. Sit down.
Very good. दिसतोय का रे पॅटर्न बघा. हा, खाली बघा, प्रत्येक गटात किती किती खाली बसले?
तीन.
तीन खाली बसले. मग परत एक उभा, परत तीन खाली, परत एक उभा.
दोन, तीन.
बघा प्रत्येक गटात तीन तीन खाली बसलेले, एक उभा, तीन खाली बसले.
मॅडम, तीन, चार, पाच,
हा हा म्हणजे एक उभा तीन खाली, एक उभा तीन खाली. छान. आता याच्यामध्येच आणखी कोण करते तयार पॅटर्न?
मॅडम, मी करू का?
कर. सगळ्यांनी उभे राहा आता. कर बाळा, कोणतं करायचंय तुला?
म ल.
म आणि लचा. अरे वा, टाळ्या वाजवा. छान. त्याचं काहीतरी वेगळं आहे बघा. म आणि लचा कर बाळा.
म तु ल.
म्हणा, तू म म्हणायचं, तू ल म्हणायचं.
ल म ल ल म म ल.
हा, आता तू थांब, आता त्यांना करू दे.
ल.
अरे
म.
हा, नाही थांब, ठीक आहे, लक्ष ठेव. हा, म आलाय तुझ्यावर. हा, तुझ्यावर काय येणार?
ल.
हा हा, Very good.
म. ल. म.
हा हा, म
ल. म. ल. म ल.
काय म झाला की काय त्याने सांगितलं. हा, व्हेरी गुड. शौर्यासाठी टाळ्या. त्याने त्याने मराठी अक्षरांचा पॅटर्न तयार केला शौर्याने, मराठी अक्षरांचा पॅटर्न. व्हेरी गुड, मस्त.